रावल्या इकडे ये ना.
काय
पाहुणे आले आलेत बघ आता. पाहुणे आले पाहुणे आलेत.
येऊ दे.
पाहुण्यासमोर काही बोलू नको, त्याला समजू देऊ नको भोळा आहे म्हणून.
नाही नाही बोलत, नाही नाही बोलत,
काय तर कान आणि तू संगत करीन हा, लक्षात ठेव.
नाही बोल, नाही बोलत पप्पा, नाही पप्पा, नाही नाही.
काहीच बोलायचं नाही मधी. हा, काही जरी विचारलं तुला जमीन किती, वावर किती, नोकरीला काय, बराबर सांगतो मी. हा, आणि तू म्हणशील की म्हशी माग आई फलानच आई बिस्तानच, असं काही मध्ये बोलायचंच नाही.
हो हो पप्पा,
मी म्हणेन मी म्हणेन आमचा नवरदेव भोळा आहे.
नाही नाही पप्पा, असं नाही. हं.
हा, लक्षात ठेव. हा, नक्की बस. राम तुम्ही पाहुण्याला.
आलं अरे पाऊस लागला वाटाना.
हो, आलंय ना ना
हा चला,
मला काहीतरी वाटतंय रे.
काय वाटायलंय?
पहिला बैठकीमध्ये पाहुणा काय म्हणला होता?
हा
आमच्याकडे बंगला आहे, गाडी, बंगला आहे, गाडी.
हा हा
हा, पाहायला काहीतरी वाटतं आम्हाला.
काय वाटाय सारखं? चला, काय वाटत ते?
खरंच ना. बघ बाबा, तुला तू काय
काय वाटत आहे काय? पण
तू काय तर त्याला बोल गड्या काय.
काय बोलू मी?
मला तर काहीतरी डाऊट यायला लागलाय.
काय बोलू तुला? बडबड करायची असली तर तू येऊ नको मग सोबत.
अरे मी तुला सांगायला लागलो, तुम्हाला सांग.
आ, काय सांगणारस तू? आ, माहिती ना तुला. आता आपलं कशाला चालत मग तिथं? अगोदरच इथं तो बडबड बडबड लावायची का?
बरं, चल पुढे चल.
ऐक, शांत राय. राम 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 राम.
राम राम राम. या.
थोडा का इथं
हो, या या या
तमशीर आहे केतन. चल बरं केतन.
या या
हा आलो आलो, बस बसा बसा.
बसा बसा तुम्ही बसा.
हा पण बसायला आता जास्त वेळ नाही, लवकर उरका.
हो
म्हणजे कसं एक एक
लवकर आवरा बरं का, जायचं आम्हाला.
हो, काय चहा पाणी काही?
अहो चहा पाणी तर चहा पाण्याचं कसं झालंय, तर पावसाने एक उशीर केलाय आणि आता आपल्याला आणखीन पुढे जायचंय.
हो बरं, जाता येईन, जात जात जाता जाता आता लग्न असल्यामुळे थोडं उशीर पास होणारच आहे, मागं पुढे होत असते पावसा पाण्यासाठी.
कसं जाणार आहेत आपण?
हो असेल ना.
बोला ना, नवरदेवाला बोला.
नवर येईल ना, थोडा बाहेर गेला आहे, येईल.
बरं बरं, लवकर उरका.
बरं थांबा.
लय पावसाचं बघा ना आता वातावरण आहे, नवरे भिजत जायला हो पुन्हा.
रावळ्या, अरे रावळ्या,
हा ते पुन्हा ते ते फोन कर ना त्याला, सांग समजून
मायला कुठे गेला की रावळ्या बाबा. बरं मी त्याला आणतो बोलू ना.
हा या ते फोन कर आणि त्याला सांग समजून म्हणा लवकर तयारी करून ठेवा लवकर, आपण जायचं, उशीर व्हायला.
हो त्याला आणतो बोलून. तुझ्या पाया पडतो, पाहुण्यासमोर काय बोलू नको बाबा, तुझ्या पाया पडतो.
नाही ना पप्पा, तुम्हाला सांगतो ना, नाही बोलत मी.
आरडू नको ना मोठे, मी तुला सांगायला नको, आरडू नको ना.
नाही.
पोरगी चांगली सुंदर पोरगी, हुंडा घेतलाय, अंगठी घेतली, तू असा भोळेपणा करशील तर माय वासल माझ्यावरती.
हा
तुला सांगतो लक्षात ठेव. हा, आणि तिथे गेला गपचूप बसायचं आणि चल पाहुणे ये हाक मारल्याशी.
हा काय म्हणतो?
हो, करून ठेवा.
आवरा म्हणा लवकर, वेळ चाललाय.
हो, आवरा आवरा. हो, ये, ये. करून ठेवा लवकर.
हा आले का?
हो हो
हो बसा बरं लवकर आणि ते उरका, सांगा लवकर का आणि
रावळ्या चल ये, ये मध्ये लावून नको, ये बस इथं बस
हा बसा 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 बसा.
बस.
बस बस.
इकडे तोंड करा ना.
काय नाही, लाजत येते, लाजत येते.
लाजायला काय झालं आता? नवरदेव तुम्ही.
अहो नवरदेव हाय पण लाजत येते.
आवरा बरं लवकर पावसा पाण्याचं. अरे थांब ना बाबा, तुला दोन मिनिटं दम नाही करा. माणसात बसलेला असते माणूस सारखं सारखं तर विचारतो मी एक एक गोष्टी सगळ्या होत्या ना.
का- का- काय काय झाले काय झाले काय झाले?
अहो बोलू का नको का बोलतो तूच?
पप्पा मा पोरगी नाही ना दाखवली.
बोल बोल.
नाही काय
मध्ये मध्ये बोलायला सवय लागलेली.
पप्पा मा पोरगी नाही दाखवली.
तू उगाच.
अवघडच वाटायला मला, काहीतरी घोळ. तू म्हणतोस ते खरं आहे बरं का.
तुला म्हणलं काय कसं कसं करत नाही.
नाही ना पप्पा.
गप. बोला पाहुणे, बोला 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 आता.
शंका येली मला.
पाहुण्या तसली काही शंका नाही. पोरग इतकं हुशार आहे आमचं, सोन्यासारखं आहे. बारावी शिकलेलं आहे, आता त्याला सर्व्हिसचा कॉल आलेला आहे त्याला.
पोराचं जाऊ द्या.
हा.
तुम्ही घर काय म्हणला, तुम्ही दाखवायलात काय?
अहो घर नाही तर काय आहे?
हे घर आहे काय तुमचं?
नाही नाही, हे शेतामधलं घर आहे, हे कोट आहे ह्यो. बघा बा तुमचा अकरा आमचे काय तुम्हाला फसवलं नाही काय नाही. आमच्या गावात चला कोणाच्या मला किती अकरा एकर जमीन आहे महाराज, अकरा एकर जमीन, एकलंच पोरग आहे, आता सर्व्हिसला लागल.
इकडे दाखवा चेहरा. हे काय हे?
काय अहो लास्ट आहे होते, काय पाहिजे तुम्हाला?
ते नाही हो, हे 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 काय हे?
आता हसतंय ना नवीन धडीच्या लेकरायचा.
लग्नाच्या अगोदर मंडळी
नवरदेव आधीच.
अहो नाद असतंय कोणाचं?
पहिलं लग्न झालेलं असन. हा, आणि नाद आहे मग उगाच कसं लावेन ते?
अहो
लग्न झालंय तेव्हाच लावलंय.
आता तुम्हाला काय माणसं म्हणावं तसे काय नाही शंका बाबा.
अरे कशाची शंका? उठा चल.
अरे
अहो नाही हो,
नाही नाही नाही
बाबा ना ना तू काय कर, तू
अहो तुम्ही बस.
कशाच नाही, उठा
तुला बघ रे बाबा, मी
अरे
उठा, जाऊ दे.
माझा चाललो. तुला तिथं मी म्हणलो होतो ना, मी असं घोळत आहे म्हणून काहीतरी.
अहो
तू तुला बघ काय करायचं ते. मी चाललो माझं माझं.
अरे थांब ना,
अहो पाहुणं हा.
पप्पा गोरी का कशी काय?
अहो, तुला धरून घालून काय कर तसं नाही पाहुणं.
काय बोलता तुम्ही? बरं जाऊ द्या.
काय झालं?
किती हुंडा घेतलाय?
हुंडा काय हुंड्याचं काय घेणं तुम्हाला? घेतलाच होता आपण.
आम्हाला काय करायचंय बाबा, माणसानं पाठवलं म्हणून मी आलोय आणि तुम्हाला विचारायला लागलो. तुम्हाला काय घेणं नाही ती काय हाय काय कोणी त्यांनी?
बरं बरं जाऊ द्या. मी तुम्हाला गोष्टी पडले सांगत कळेल का? नवरी तुमची कोण आहे?
हा कशाला कोण आहे?
हा
आता त्याने पुढे होऊन पाठवलं बाबा, सुशिक्षित आहे, जा बाबा एखादा विचारपूस करा, माहिती वा नाही हे ते.
बरं जाऊ द्या. एका पाहुण्या हो तुम्ही, तुमची नवरी कोणी असो काय असो, बरं एक काम करा ना तुम्ही, करता का?
काय करायचे
अहो माझ्याकडे खरोखर घर आहे, दार आहे, सगळं कोणत्या गोष्टी शिकलेलं लेकरू तुमचं थोडं भोळसर आहे. तुम्हाला किती पैसे देऊ फक्त जुटवून द्या.
पैसे?
द्या पण देतो एक दीड लाख रुपये.
किती देता? दीड लाख रुपये?
असं तुम्हाला आणखी
येडीगिडे झालात का काय तुम्ही?
दोन लाख देतो बाबा.
अरे निव्वळ आकलीचा भाग नाही तुम्हाला. हा माणसं विकायला तुम्ही,
अहो काय झालं?
हा पैसे विकायला तुम्ही पैशावर. आ ते भोळ भाबळ पोरग त्याला इकडे काढा तुम्ही, निव्वळ बे आकलीत ना.
अहो काय नाही माझं ऐका तुम्ही.
हा लेक बाळ आहे का ना तुला बाबा?
अहो बऱ्याच लोकांनी असं केलंय राव, म्हणून म्हणलो मी बी.
हा निव्वळ बेकारला लोक आहे तुम्ही.
का हो? माझं ऐका तुम्ही राव, माझं ऐका तुम्ही.
काय ऐकायचं तुमचं?
मग ऐका ना, ऐका ना.
पैशा माणसं विकत घेता तुम्ही?
इकडे घेता पैशावर?
अहो, म- नाही, पण ऐका ना तुम्ही राव, तीन लाख देतो तुम्हाला, पण जमून द्या. तीन लाख देतो तुम्हाला, मग ऐका तुम्ही राव, ऐका. अरे द्या पुन्हा.
तीन लाख रुपये? अरे बेकार बोक्यावर घर बघा आधी राहायला आहे का तुम्हाला? हे याचे त्याचे धंदे करू करू तुम्हाला काय उरणार आहे रे? हा, लाजा वाटू दे जरा, लाजा वाटू द्या.
अहो लोक करायला म्हणून म्हणलो तुम्हाला मी.
कशाचे करताय तुम्ही मोकार धंदे करायला लागला तुम्ही?
अहो वाटलं कोणा काय लेकराचं?
जा.
हो हो पाटील, आता झालं झालं माणसं, झालं माणसं, झालं झालं
हा हा.
नाही ना पप्पा, नाही पप्पा, नाही ना पप्पा, नाही ना नाही ना नाही पप्पा, नाही ना.
ते कशाला केलं ते? मग ते, हा? आपण चल, बोल, बाय बाय, माझं तुला चल. तुला किती पोरी बघ मग तिकडे फिरतोय तुला.
पप्पा, माझं लग्न करून नाही गेलं. मम्मीने नाही केलं, पप्पाने नाही केलं.